गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन पेट्रोलिंगवर पूर्णपणे फोकस करण्यात येत आहे. यावर्षीसुद्धा आपण सहा एम पी डी ए करण्यात केलेले आहेत. मागच्या पूर्ण वर्षामध्ये नऊ एम पी डी होते, परंतु आतामध्ये आपण एम पी डी एचा स्पीड वाढवला, जवळपास सहा एम पी डी आपली आतापर्यंत झाले आहेत. त्याचप्रमाणे तडीपारचे पण आपले बरेच प्रपोजल पास झालेत, काही पाईपलाईनमध्ये आहेत, काही आपण गँगसुद्धा तडीपार केल्यात करायच्या आपल्या प्रपोजल प्रोसेसमध्ये जवळपास तीन गँग आपण तडीपार करणार आहोत. तर याच्यामध्ये जे गुन्हेगार आहेत रेकॉर्डवरचे त्यांच्याविरुद्ध आपली योग्य ती ॲक्शन चालू आहे. त्याच्यामध्ये आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून जे आपल्या शहरातील आणि जिल्ह्यामधील मुख्य भाग आहेत, शाळा असतील, कॉलेजेस असेल, काही बाजारपेठा असतील, त्या ठिकाणी क्यू आर कोड लावलेले आहेत. जे आपला पेट्रोलिंग स्टाफ आहेत ते पेट्रोलिंग करताना ते क्यू आर कोडला जाऊन स्कॅन करतात, जेणेकरून सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत ते कशा प्रकारे पेट्रोलिंग सुरू आहेत ते आपल्या डेस्कटॉपवर किंवा मोबाईलवर बघू शकतात, जेणेकरून सर्व संवेदनशील भागात पेट्रोलिंग होऊन चोरी असेल किंवा इतर गुन्हे असेल त्याला आळा बसावा असा यामध्ये हेतू आहे. आणि आपल्या जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमधील सर्व बीट अंमलदार, सर्व पेट्रोलिंग अंमलदार याचा वापर करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने याचं कामकाज सुरू आहे.